स्थानिक प्रशिक ग्रामीण सहकारी पतसंस्था कारंजा पंचवार्षिक निवडणुकीत विद्यमान संचालकाच्या विकास पॅनलचा दणदणीत विजय होऊन प्रशिक पतसंस्थेवर वक्रदृष्टी ठेवणाऱ्या विरोधकांचे पॅनल भुईसपाट झाले आहे. याचे श्रेय प्रामाणिक, इमानदार, सच्चा व निस्वार्थी संचालकांनी केलेले विकास कामे, आपल्या कर्तव्याची जबाबदारी यशस्वीपणे सांभाळून दररोज 14 ते 15 तास काम करणाऱ्या यशस्वी व्यवस्थापिका सौ आशाताई राऊत मॅडम यांचे चोख व पारदर्शक प्रशासन, पतसंस्थेने सर्वच क्षेत्रातील सर्वधर्मीय कारंजेकर नागरिकांकरिता केलेली विकास कामे, तात्काळ कर्जपुरवठा, ATMद्वारे रात्रंदिवस पैसे काढण्याची व्यवस्था व QR code व्यवस्था, शेतकरी बांधवांसाठी सुरू केलेले धान्य गोदाम, शीतगृहे इत्यादी विकास कामांना जाते. उल्लेखनीय म्हणजे दोन्ही गटांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली असल्याने या निवडणुकीला एखाद्या विधानसभा निवडणुकीची प्रमाणेच महत्त्व आले होते. आरोप प्रत्यारोप, अफवांचा बाजार पसरला होता. शिस्तप्रिय आणि व्यवहारात वेळप्रसंगी कठोर प्रशासनामुळे विकास पॅनलला निवडून जड जाणार असल्याचेही खोटे अफवा पसरविण्यात आली होती. मात्र इसवी सन 1983 पासून पत्रकारिता करणारे आणि अनेक निवडणुकांमध्ये अचूक वर्तमानपत्र देणारे ज्येष्ठ पत्रकार संजय कटोळे यांनी ही निवडणूक सोपी असून विकास पॅनलच्या सर्व उमेदवाराचा 100% निर्विवाद विजय होणार असल्याची एक महिना अगोदरच भविष्यवाणी केली होती व दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या निवडणुकीत संजय कटोळे यांनी भविष्यवाणी खरी ठरली आहे. निवडणुकीमध्ये विकास पॅनलचे अध्यक्ष ॲडव्होकेट रविभाऊ रामटेके, आकाश करे, मेघन जुमडे, डॉक्टर सौ मेघना उकरडे, सुनीता उके, पांडुरंग भगत, ओंकार पांढेन, कृष्णराम राऊत, गुलाबराव साटोटे, प्रशांत पाटील काळे यांचा बहुमताने विजय झाला आहे. सकाळपासूनच मतदारांमध्ये ॲडव्होकेट रविभाऊ रामटेके यांचे विकास पॅनल विजयी होणार असल्याची चर्चा सुरू होती. त्यामुळे रात्री निकाल हाती पडताच मतदारांसह कारंजेकरांनी लोकमान्य टिळक चौकात एकच गर्दी केली. फटाक्यांच्या आतिषबाजीत हार बुके देऊन पेढे भरवून डीजेच्या तालावर ठेका धरीत कारंजेकरांनी उमेदवारांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. माजी आमदार स्वर्गीय प्रकाशदादा डहाके मित्रमंडळ, खासदार संजय भाऊ देशमुख मित्रमंडळ, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ कारंजाच्या सदस्यांनी नवनिर्वाचित संचालकाचे स्वागत केले. जिग्नेश लोढाया, गजानन पाटील कडू, ज्येष्ठ पत्रकार संजय कडोळे, सुनील फुलारी, प्रदीप वानखडे, सुनील गुंठेवार इत्यादींनी तसेच अध्यक्ष, संचालक व व्यवस्थापिका सौ आशाताई राऊत यांचे अभिनंदन केले. सदरहू स्वागत समारोहाचे छायांकन व वार्तांकन आमचे जिल्हा प्रतिनिधी संजय गटोळे यांनी केले आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.